श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर शासनाच्या आदेशाप्रमाणे पूर्ण गाव स्वच्छ करून जगभरात कोरोना व्हायरसच्या संकटावर विजय मिळवण्यासाठी औषध फवारणी करण्यात आली. सप्तशृंगी गड ग्रामसेवक यांनी अधिक माहिती दिली.
संपूर्ण गावात रोगनाशक फवारणी व तसेच रोज स्वच्छता केली जाते. आज फवारणी या टायमाला आम्ही गावामार्फत संपूर्ण गावात फवारणी करत आहे.
यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य व सरपंच यांनी घरोघरी जाऊन कोरोना व्हायरसची माहिती दिली व शासनाच्या आदेशाप्रमाणे घराबाहेर कोणी पडू नये असे आवाहन केलं व सर्व नागरिकांना सांगण्यात आले की आपल्या घरासमोर कुठल्याही प्रकारची घाण करू नये व स्वच्छता ठेवावी व अत्यंत आवश्यक काम असेल तरच बाहेर पडावे. बाहेर पडताना सुद्धा मास्क लावून बाहेर पडावे व बाहेरून आल्यावर हात स्वच्छ धुवावे, त्यामुळे कुटुंबाचे संरक्षण कोरोनापासून होईल असे संदेश सर्व नागरिकांना देण्यात आले. यावेळी पत्रकार तुषार बर्डे यांनी देखील अधिक माहिती दिली.
सप्तशृंगाडावरती गेल्या 2 दिवसापासून ठिकठिकाणी गल्लीतील गटारी, रस्ते साफ करण्याचं कामही सप्तशृंगाडावरील ग्रामपंचायतचे कर्मचारी करीत आहेत. हा रोग दूर करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी स्वच्छता ठेवणे, हात धुणे हे उपाययोजना करणं गरजेचं आहे. तसंच मास्क लावणे व आपल्या घरामध्येच आपण थांबण्याचे काम करावे असे सर्वांना ग्रामस्थांतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक श्री सुदर्शन दहातोंडे हेही वेळोवेळी गावकऱ्यांना व्हॉट्सअप व इतर इंटरनेटच्या सहाय्यानं कोरोना व्हायरसची माहिती देत आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी असं वेळोवेळी सांगत आहे. या फवारणी प्रसंगी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच राजेश गवळी, अजय दुबे, संदीप बेनके, गणेश बर्डे आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगीगड.